नमस्कार, मी विकास वाघमारे, भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस. सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी काल लोकसभेमध्ये बोलत असताना भारतीय सैनिकांचा अपमान करण्याचं काम केलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी पहलगाम या ठिकाणी जो काही दहशतवादी हल्ला झाला आणि ज्याच्यामध्ये अनेक निष्पाप नागरिकांना मारण्यात आलं, त्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून काही दहशतवाद्यांना कंठस्नान करण्याचं काम केलं. अनेक दहशतवाद्यांना यमसदनी पाठवण्याचं काम या भारतीय सैनिकांनी केलं. त्या ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करत असताना खासदार प्रणितीताई शिंदे यांनी या ऑपरेशन सिंदूरचं थट्टा करण्याचं काम केलं. ऑपरेशन सिंदूर हे अभियान तमाशा असल्याचा उल्लेख करत प्रणितीताई शिंदे यांनी भारतीय सैनिकांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं, भारतीय सैनिकांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. या वक्तव्याचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो. काँग्रेसची जी मानसिकता आहे, ती मानसिकता बाहेर या निमित्तानं आली आणि अशा पद्धतीनं प्रणितीताई शिंदे यांनी लोकसभेमध्ये बोलत असताना आपल्या भारतीय सैनिकांचा अपमान करण्याचं काम केलंय, भारतीय सैनिकांच्या शौर्याचा अपमान करण्याचं काम केलंय. या प्रणितीताई शिंदे यांच्या वक्तव्याचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो.